एक मार्च रोजी वाशिम जिल्ह्यातील Karanja Lad येथे तहसील परिसरामध्ये अज्ञात हल्लेखोराकडून ग्राम मेहा येथील रहिवासी हरिश्चंद्र मेश्राम खाजगी कारकून यांच्यावर अज्ञात हल्लेखोराकडून धारदार शस्त्राने सशस्त्र हल्ला करून हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झाला होता. या हल्ल्यामध्ये हरिश्चंद्र मेश्राम यांचा मृत्यू झालेला आहे. या प्रकरणी फिर्यादी दिनकर मेश्राम राहणार ग्राम मेहा यांनी कारंजा शहर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिलेली आहे. कारंजा पोलीस यांच्याकडून अपराध क्रमांक एकशे सत्याऐंशी वीस चोवीस कलम तीनशे दोन चौतीस भारतीय दंडविधानान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादीमध्ये आरोपी प्रेमदास भगत याने सरकारी जागेमध्ये अतिक्रमण करून त्या जागी असलेला हातपंप काढून या हातपंपाच्या जागी मोटर पंप टाकून त्या पंपाचा वापर स्वतःच करीत असल्यामुळे मृतक हरिश्चंद्र मेश्राम यांनी आरोपीची ग्रामपंचायत मेहा येथे तक्रार दिली होती. या कारणावरून आरोपीने मृतक हरिश्चंद्र मेश्राम यांना जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली होती. दिलेल्या धमकीनुसार आरोपी मिथुन विठ्ठल शिरसाट याने कट रचून कारंजा तहसीलसमोर खाजगी कारकूनचे काम करीत असताना मृतक हरिश्चंद्र मेश्राम यांच्या मानेवर व गळ्यावर धारदार शस्त्राने वार करून मृतकास गंभीर जखमी करून जीवाने ठार मारले अशी माहिती फिर्यादीमधून मिळाली आहे. या गुन्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक अनुज तारे, सहाय्यक पोलीस अधीक्षक भारत तांगडे या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस अधीक्षक अनुज तारे, सहाय्यक पोलीस अधीक्षक भारत तांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाडवे, कारंजा शहर पोलीस निरीक्षक दिनेशचंद्र शुक्ला यांच्या आदेशाने कारंजा शहर डीबी पथकाने या गुन्ह्यातील आरोपी नामे विठ्ठल शिरसाट राहणार मेहा या आरोपीस अवघ्या पाच तासात जेरबंद केले आहे. या घटनेचा पुढील तपास कारंजा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक जयदीप पवार व कारंजा शहर डीबी पथक करीत आहेत. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.